हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि काल जिथे ब्लॉग एंड झाला तिथून हा स्टार्ट होतोय. तर आज आहे बाळाचं अन्नप्राशन. हे स्टिकर्स मला एवढे आवडले होते की बासच. आणि या पडद्याच्या बाबतीत पण कालच्या ब्लॉगला खूप साऱ्या कमेंट होत्या. मला कसं माहिती आहे का, बाळाला हे करत किंवा घरचं बघत म्हणजे प्रत्येकच कमेंट्स पाहायला मिळेल असं होत नाही, पण मी बऱ्यापैकी कमेंट्स पाहते. तरी एक कॉमन कमेंट होती की हा पडदा कुठून घेतला, तुम्ही मीशोवर सर्च करा किंवा ॲमेझॉनवर करा, इझिली मिळून जाईल. मी फ्रेंड थ्रू घेतला होता, त्यामुळे माझ्याकडे लिंक वगैरे नाही आहे. लिंक असते तर मी शेअर केली असते, पण मीशो ॲमेझॉनवर तो मिळून जाईल तुम्हाला. त्यानंतर म्हणजे श्रीयांश अन्नप्राशन हे सगळं मांडलेलं डेकोरेशन. आणि या जे खाऊचे पदार्थ आहेत त्याला एक काल कमेंट होती की हे काय डोहाळे जेवण आहे का किंवा रुखवत आहे का एवढं सगळं मांडायला. ते तो ज्या गोष्टी खातो तेच मांडायच्या. तसं जर म्हणायला गेलं तर तो फक्त सॅरेलॅक खातो आणि नाचणीचं खीर खातो किंवा अजून तांदळाची या म्हणजे पेज वगैरे ह्या गोष्टी खातो. मग काय फक्त तीन पॅकेट्स मांडायचे का, एक हौस असती आणि हौसेला कधीही मोल नसतं. त्याच्यामुळे ज्या गोष्टी मांडू वाटतात त्या मांडायच्या, ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा नाहीत. आणि हा ज्याचा त्याचा प्रश्न झाला की काय मांडायचं आणि काही नाही. आणि जो तो आपापल्या परिस्थितीनुसार राहतो, म्हणजे जसं जसं ज्याचं जसं बजेट असेल तसं तसं तो सेलिब्रेट करतो. तर चला आता आपल्या अन्नप्राशनला सुरुवात करूयात दिवांच्या साक्षीने.
ते उघडं कर आता. तर त्याच्यात डाळ पण आहे बघ, डाळ भात.
मला कसं ती वाटी पुढं सरकवते जरा.
मम्मी दोन मिनिट राहिलं बस. श्रियांचा ड्रेस छान.
कॉम्बो
सेम सेम कॉम्बो दिसते का त्या पुरीला?
इकडं बघ.
सेम पोरगीच आहे. काय कोण म्हणलं बसतंय पोर काय होतं. त्या वेण्या घालून चांगले दोन फुलं लावले.
ते रोज घालती.
म्हणलं तुला ना नंतर मी आवळ्या जावळ्या दोन पुरी व्हायला पाहिजे.
इकडं बघ मनोली.
श्रीयू
ए म्हणलो बाय, वर बघून हस.
वर बघ वर.
ओय काय रे?
हा, मी ते सांगतो कार्यक्रम हा,
इकडे बघ, इकडं. स्वरा इकडे ये, स्वरा. हा पुढं जा स्वरा, बघा तुला बघत बघत.
आणि आता तिकडे बघायला लागलं परत.
कृष्णाकडे बघतोय.
बाळाचं
ये इथं कृष्णा, इथं ये. ये इथं.
त्रुटी आता नाही बाबा, कार्यक्रम आता नाही बाळ बाळाचा
झाल्यावर द्यायचं की, झाल्यावर द्यायचं.
बाळा बाळा बाळाचा हॅपी बर्थडे करायचा आहे, मग ते बर्थडे तुला.
फोटो काढले ना मग द्यायचा, मग द्यायचं.
या या, पटपट पटपट पटपट, चला उरकता घ्या आता.
जा जा की. अगं जा की, आता काय सांगायचं.
तुम्ही दोघं या, तुम्ही दोघं या.
हा
काय करायचं?
त्याला चारायचं, त्याला ओवाळ की आधी.
बाळाला असं चल, त्याला वरती की घ्यायचं.
तू ये तुझे हात हात करते मी पण नाही म्हणून खात
त्याला लय हात नसतो.
बघतोय.
बाळाला खेळू खेळू.
ती द्याय टाकली एक छोटी त्याला.
ओ
श्री.
त्याचं ते कुंकू आहे ते
त्याला लाव.
ऐक, त्यांनी मोडून बी टाकला. होय? हाय की म्हणजे तिकडे बघ, ती वाजवतं वाजवतं आणि जोरात फेकून देतं मग, नाहीतर मग ते ह्याच्यात जाईल.
इकडे बघा.
तिकडं बघा नाही.
ती ती एक चमचा दोघांनी हे करा, ती ठेवा बाजूला. त्याला त्याला तिकडं पाठवा.
हा, आता इथं बस बस इथं.
आता सोप्या बस कूलर पुढे मस्त पैकी निवांत.
छोटस घ्या.
जा फ्रीज मध्ये ठेवून या ते.
काय रे?
हा.
ते त्या टू साइड टेप आहे बघ वर लावलेलं, त्याला दाब त्याच्यावर फक्त.
हा, इकडे बघा पुढं व्हिडिओ.
खातोय.
तू चार की चमचा एक.
तुझं करायचं असतं का?
मग मामाने नको आहे चमचा चाराय.
लागलं मामाच्या मागे.
काय? हा काय?
रुमाल.
थांबा आता फोटो इकडे बघा. साईड इकडे बघ.
झालं की घे मग तुला पण. नाही, त्यालाच घे, त्यालाच त्यालाच घे. जरा इधर इधर वाटलं.
तुम्हाला
हो.
चला.
हम्म.
हळूहळू पे तेवढीच आपल्याला.
चांगलंच लागलेत की ग.
आ?
मुंग्या सगळीकडे आहेत.
तेच की मग आता ही म्हणल्यावर
नाही मरल्या तरी बऱ्यापैकी. बबे.
ते नको म्हणते, खायला पाहिजे. हा, ते नको.
श्रेयू.
त्याला पण लागली असेल. मग त्याला बी लागली की मग.
खीर खीर घ्या म्हणताय खीर.
त्याला नका नाही ते अंगावर बिंगावर टाकू.
चमचा चार ते राहू दे.
चमचा चार लावले बरं खातंय.
लागली अगं त्याला. लागलं ना ग. काढा अजून एक.
हलतंय, हलतंय, तुझ्याकडे बघून बघतंय आणि.
आई चारती वय तुला. तुला ती वळू नको म्हणतंय, तुला म्हणतंय.
त्याच्यासारखं कोणच हसलं नसेल.
बाकी सगळी रडकी.
बघ का. ती लयच हसायला आले, लगेच हसतंय. लय हसतंय, लय हसतंय त्याला. मी तर म्हणलं की त्याला संदेशची सावली पडली का काय.
घे की मावशी, मावशी घे. थांब, फोटो काढ.
ते हसल्यावरच त्याला हे. थांब थांब ना. चमच्यानं खाते का? पिऊन टाकली सगळी.
थांब थांब बाबू. दादा, कुठली शीट चालू आहे?
नाही.
नाही केलं.
ती भारी का फुलांची
कुठलं?
ती पडदा?
डिमार्ट मध्ये
नाही, ऑनलाईन मागवलाय.
मेशो मेशो मेशो.
काय करायलाच नको माझा.
अजून एक
नाही का नाही?
गणपती घ्यायला त्याला बी मागे टाकू टाकून टाकायचा.
तेच की मग सगळ्याला ती असं फोटो तुझ्यात असं वाटतंय की ते हे केलेलं आहे.
हा. नारळाची पानं लावलेत असं
वॉल वॉल
नाही, ह्यात पुट्टी तशीच आहे अजून हो.
वाटतंय. खाली जरा
बाय कर बाय.
इकडे बघा.
हो करते बायकर म्हणल्यावर. नाही नाही.
चला.
लय आवडत होता.
झाला वाटी नाही.
चमचा खाल्लं.
कृषा नाही खात. नाही.
कृष्णाला स्वराला लय आवडायचं.
तिला आपल्यासारखं लागतं भाजी भाकरी.
अजून आहे ह्याच्यात.
तो वाटी दे म्हणते यार.
खाऊ का ती म्हणू? त्याला ओवळायची काय घेणं देणं नाही.
अजून देऊ आहे, अजून देऊ.
खेळतो मी आहे इथं. झालं झालं. खेळ की आहे की तुम्ही खेळतो आहे मी आहे.
मोबाईल कसं मांडतात पुढे तसं जरा.
मी बघितलंच नाही कधी लावलेलं फायनली आम्ही.
हम्म इकडे बघ.
तिकडे खेळ पलीकडे बाळा तिकडे चाललाय का झपट्या करत खेळ.
इकडे बघ की फोटोला. फोटो बस खाली.
ते सगळं त्याच्यामुळेच आलं असेल ना.
नाही, ते वेगळं मागवले.
इकडे बघ येत आहे.
स्टिकर म्हणजे वेगळं मागा.
तर ते उभ्या घेताय ना, आणि हे असं हे करून पण पुढे घे.
बस स्वरा खाली.
तर कसं करते?
हाताने वडाला दीदी.
ए, माझी साडी
ते रुमाल ठेव तिथं.
बारा बारा तुझ्या करून घेतलं खेळून हात.
ते रात्रीच कसं पण होतं त्याला.
हो, रात्री ती बसला होता ना, ती माझ्या मांडी होता आणि ती इकडून इकडून
चाललंय त्याच्याकडं, इकडं चाललंय.
अजून वय अजून अजून
आता येतंय. हो, कळतं त्याला, गाड्या कळतात.
एकच एकदम घेऊ नका तीस चाळीस मिनिटाचा व्हिडिओ लोड व्हायचा नाही मोबाईल.
झालं का?
पण फोटो नेक्स्ट.
नेक्स्ट स्वरा.
स्वरा तू एक चमचा चार ये.
डिझाईन डिझाईन बिघाडली सगळी.
नवीन डिझाईन तयार कर.
किती
कुठं कुठं चालला तुम्ही? हा?
जा कुठे जा.
कसली गरमी आहे.
इकडे लावलाय ना, जाती वाट नाही.
आई वाद गेली की ग.
हाय की त्याची का कुठली का लाव गं, तिथं माचीस होती ना त्यात.
माचीस नाही संपले ती. दुसरी द्या, दुसरी द्या.
नाही का दुसरी मग?
मग माझं आलं. ह्यांच्या आधी मी आवरून मोकळं तरी ह्यांचं चाललंय सगळं.
त्यांना ही मागचा पडदा घ्या की दुकान गाठा, दोन मामा घ्या आणि घ्या.
बरोबर आहे.
दुकान नाही, त्याला बोलावं लागतं इकडे. घरी
त्यांना बोलू की.
पडदा काढून वासा ठेव.
तसं ठेवायची की ती नाही काढायची.
छान आहे. किंवा कसं बघतंय मला.
ते काय
नक्की चाललंय यांचं काय?
रडारडी नाही मग काय.
बिघडलं नाही हा? अशी
अवघड.
अवघड आहे.
श्रेयो.
इकडे बघ म्हणू.
होय.
माझ्या
बघा, पप्पाची काळजी आणि तू दुसरं मग चालणार. आता सगळं तुम्ही सगळं मोकळं करायचं कुठं बाळ तुला लई हाणेल घेतलं खेळायला.
हा. असं म्हणावं त्याला कळत नाही. नाही कळत आता, नाही तसं म्हणतात ना, कळत नाही. रात्री तसं केलं त्यांनी, आता कळायला लागलं.
नाही, आपलं असं आपण पोरांना लई लहान समजतो, पण ते
क- कळत असं झापा घेते, असं झापा घेते माझ्या मांडीने.
हो.
कृष्ण, तू नाही चारलं, तू बाळाला नाही चारणार, मग फ्रुटी नाही देणार.
चार की बाळाला, बाळाला चार की, बाळाला चारायचं की.
रोटी काळा पेला त्यो.
कोण कोण दुसरी आहे ना.
बाळाला खाऊ चाल की जा, बाळाला खाऊ चारून ये.
जा बाळाला चार एक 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 चमचा दूध पाजून ये बाळाला.
मग फ्रुटी घेऊन येताना फ्रुटी घेऊन ये.
जा
बस का तायडे?
येतो का तुला? का पुढे इकडे पुढं पुढं सर तू.
जा की.
उभा राहा, हा उभाच राहू दे त्याला.
ते काय पुस्तक.
हा इकडे बघ.
ते कृष्णाचं तोंड नाही दिसत.
इकडे इकडे बघ,
हात दिसतोय तुझा.
काढ काढ.
इकडे पुढं बघ, पुढं पुढं बघ.
इकडे काकाकडे बघ, काकाकडे बघ.
हा इकडे बघ कृष्णा. बाय तुझा हात काढ, कृष्णा तोंड दिसायला.
वरून पडदा निघाला तोपर्यंत.
तो चालला परत करायला. थांब
आता झालं, वागलं वाटत.
थांब बाबा, एवढे एवढं
तुझा हात काढ बाय, तुझं तोंडच
आता बाद झालं.
बाळ पुढं पुढं बघ.
बस.
दे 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 दे. हा.
तर गरम होत असेल ना तिथं.
शॉर्ट न स्वीट असं छोटंसं अन्नप्राशनचं सेलिब्रेशन करून आमची ट्रिप निघाली मोरगावकडे. कारण आज अन्नप्राशन करायचं होतं, उद्या सकाळी जावळ आणि संध्याकाळी म्हणजे एक दुपारी आम्हाला निघायचं होतं जावळ, बाराच्या आतमध्येच करायचं होतं. त्याच्यामुळं मग म्हटलं आहे सगळे दिदी आहे, दादा आहे, फॅमिली टाईम थोडासा स्पेंड करूयात. त्यानंतर तर मग मी गावी राहून बंगालला जाईल, मग पुन्हा तिकडं जायला जमणार नाही एवढं. त्याच्यामुळं म्हटलं की ठीक आहे, मस्तपैकी फॅमिली टाईमसोबत स्पेंड करूयात. पण आमचं फॅमिली टाईमपेक्षा ट्रॅव्हलिंग टाईमच जास्त होतो, हे दरवेळेसच आहे. त्यानंतर आम्ही पोहोचलो मंदिरामध्ये. मोरगाव इथलं काही एवढं जास्त व्हिडिओ नाही घेतला, पण एक आम्ही तिथपर्यंत गेलतो. हे म्हणजे नाही का एक ठीक आहे, म्हणजे आमच्या पप्पांची इच्छा होती की व्यवस्थित सगळं झाल्यानंतर मोरगावच्या गणपतीचं दर्शन घ्यायचं. मग आमची पूर्ण फॅमिली तिथं गेली.
देव बाप्पा कर लगेच उभा कर.
अशा प्रकारे अन्नप्राशन करून आणि मोरगावच्या गणपतीचं दर्शन करून आजचा ब्लॉग हॅपी हॅपीली एंड करते. मोरगावचं जायचं कारण मी सांगितलंच, आमच्या पप्पांनी तिथं केलेला नवस होता की सायलीचं सगळं काही व्यवस्थित होऊ दे, आम्ही सगळे तिथं येऊ, आणि तो आम्ही फायनली कंप्लीट केला. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.